आणि भगिनी, थोडा वेळ त्रास झाला, पाऊस आला, ऊन आलं तर घाबरू नका, गडबडू नका. आपल्या जीवाचा, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचा प्रश्न आहे. थोडा वेळ सगळ्यांनी शांतता राखा, साफ करा. प्रश्न अतिशय गंभीर आहे. तुमच्या माझ्या प्रत्येकाला ह्या गोष्टीचा दररोज अनुभव येतोय. सहा सात वर्षापूर्वी सगळ्यात सुरुवातीला माझ्या पत्नीवर वाघाने हल्ला केला, आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे. सुदैवाने ती वाचली, पण त्यानंतरच्या काळात साहेब सहा लोकांचे जीव आमच्या जांबूतकरांचे गेले. महाराष्ट्रात नाही, उभ्या देशात असं एकही गाव नाही का ज्या गावातले सहा लोक बिबट्याने वाघाने मारले तरी आपण शांत आहे. किती संयम पाळायचा? प्रशासन आम्हाला सांगते, नेते मंडळी आम्हाला सांगतात शांतता राखा, संयम राखा. आम्ही आजपर्यंत शांतता संयम राखलेला आहे, पण आता आमच्या संयमाची आणि शांततेचा अंत पाहू नका. किती जीव अजून जाणार आहेत, किती लोकांना अजून तिथं आपला जीव द्यावा लागणार आहे, मग कार्यवाही होणार आहे. मागच्या वेळेला सांगितलं आम्ही ड्रोनद्वारे परीक्षण करू, तपासू, पाहू, सगळे बिबटे पकडू, जांबूचे नेऊन टाकू. नसल निकम साहेब, मला एक आव्हान करायचे गावडे साहेब, नसल वाघ आला तर जांबूत लयच आवडत असेल, वाघ आला जांबूतला ठेवा, आमचं स्थलांतर करा. वा वा, ठेवा वाघाला, जाऊ दे जांबूत मध्ये, जांबूत नगरी वाघ नगरी. आमचं आमचं स्थलांतर करा, आमच्या मुलाबाळांची शिक्षण करा, आमचं सगळे असणारे उदरनिर्वाहाची साधनं आम्हाला निर्माण करून द्या, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी आम्हाला निर्वासित करा, हे तरी करा, नाही तर वाघाचा तरी बंदोबस्त करा. आणि तोही आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे गावडे साहेब, निकम साहेब, आज आम्ही तोंडी आश्वासनाला भुलणार नाही. ते वन विभागाची लोक येतात, तात्पुरती मलमपट्टी गोड गोड छान छान बोलतात, माझ्यासारख्या एखाद्याला बाजूला घेतात, हे धंदेबाज झाले. आता आता आम्ही तोंडीवर विश्वास ठेवणार नाही. कोणती कारवाई तुम्ही करणार आहे, काय उपाययोजना करणार आहे, वाघाचा बंदोबस्त होणार आहे की नाही होणार आहे? काल सांगितलं, घटना घडली निकम साहेब, जाहीरपणाने मी सांगतो, लोक दुजोरा देतील. जिथं घटना घडली ती महिला पोस्टमार्टमला नेली, सायंकाळी त्याच ठिकाणी वाघ आला, तिथं कोंबड्या ठेवलेल्या होत्या, त्या पिंजऱ्यातल्या कोंबड्या खाल्ल्या. वन विभागाचं ढिसाळ प्रशासन असं आहे, कोंबड्या घेऊन गेला वाघ आणि तो खटक्यात पडला नाही.
पिंजऱ्यात जातीच नाही. खटकाच नाही पडला त्यो.
कशासाठी असे पिंजरे? आता त्याला ग्रीस लावली नाही.
मग सकाळी उद्या पण गिरीसून लावले खटक्यांना.
ही कुठं सांगायची कारण आहेत का? काय करतोय प्रशासन? आमचा जीव एवढा सोपा झाला का? जनता ही गोरगरीब जनता, हिची किंमत पैशात आहे का?
आता ते मला बोलायचं नाही, परंतु जर अशा घटना घडत असतील, माझ्या घराजवळ पंधरा दिवस साहेब पिंजरा लावला, पंधरा दिवस माझ्याकडे शूटिंग आहे, इथं जाहीरपणाने दाखवायला आमची तरुण पोराकडे शूटिंग आहे, पिंजऱ्याभोवती ते वाघ फिरते, पोरांनी शूटिंग घेतली, ते त्याच्यात जातच नाही.
पिंजऱ्याला गार का आणते ती? पिंजऱ्यात जात जात जाऊन आले ते.
मग काय पिंजऱ्याचा उपयोग होणार आहे? काल घटना घडली, पंधरा पिंजरा आले, खायला आम्हीच टाकायचं, पिंजरा आम्हीच न्यायचा. निकम साहेब तुम्ही सांगता, खासदार साहेब सांगतात, बिबट प्ररक्षण क्षेत्र झालं, पिंजराला न्यायला भाडं मिळत, खाद्याला पैसे मिळतील, इथं दहा मला सगळं करावं लागतंय आणि रिझल्ट मात्र शून्य आहे.
खटकाच पडत नाही.
आता जर खटकाच नाही पडला तर वाघ कसा पडेल? हसण्यासारखा विषय नाही मित्रांनो, गंभीर विषय आहे. त्याच्यामुळं हा नरभक्षक, ऐका, त्या वाघाच्या तोंडाला रक्त लागलेला, तो नरभक्षक झालेला आहे. आता तो दिसेल त्याला उचलणार आहे. तिथं तुमचा नंबर लागेल का माझा नंबर लागेल सांगता येत नाही. म्हणून आता सगळ्यांनी खबरदारी घ्यावा लागणार आहे. तुम्ही आम्ही खबरदारी घेतोय, वन विभाग सांगतोय तुम्हाला त्याच्याबरोबर जगा. अरे आम्ही जगतोय ना, देऊ दररोज, मला स्वतःला दररोज भेटतोय. सरपंचाने सांगितलं इथं, राहुलने सांगितलं इथं, सगळ्यांनी सांगितलं, कोणाला भेटलं नाही, सगळ्यांना भेटलं. आम्ही तर जगतोच. पण असं किती दिवस भयावह जीवन आम्ही जगायचं? आम्ही काय कुठल्या आदिवासी भागात राहतो का? आम्ही या गावात आमचा जन्म झाला, हे आमचा गुन्हा आहे, आमचं पाप आहे का? जांबूतमध्ये राहतो, हे आमचं पाप आहे का? जर शेजारच्या गावात मित्रांनो अशा घटना घडल्या असत्या, त्या गावाने इतका मोठा तीव्र उठाव केला असता, भयानक उठाव केला असता, पळता भुई प्रशासनाची त्या ठिकाणी केली असती. आपली सगळा समाज शांत आहे, संयमी. आम्ही सगळी मंडळी आजपर्यंत नेत्यांचे ह्या सगळ्या मंडळींचे आदेश ऐकत असतो. प्रशासनाला, अधिकाऱ्यांना देखील मी जाहीरपणाने सांगतो, तुमच्या सगळ्यांना आम्ही सहकार्य करण्याची आमची भूमिका ह्यापूर्वी देखील होती, ह्या पुढे देखील राहणार आहे. पण नुसतं तोंडी बोलून चालणार नाही, इथं लोक तात्पुरती गाड करून चालणार नाही. तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, मृतदेह अजूनही आम्ही ताब्यात घेणार नाही. जर तुम्ही कारवाई इथं ठोस करणार नाही, मृतदेह ताब्यात घेणार नाही. मरू दे आमची माणसं, इथंच बसतो, येऊ दे इथं वाघ, खाऊ दे आम्हाला. अजिबात तसं चालणार नाही. कोणती ना कोणती ठाम निर्णय, ठोस निर्णय या ठिकाणी विभागाने घेतला पाहिजे. गेलेल्या जीवांच्या बाबतीत निश्चितपणाने घडलेली घटना अतिशय वाईट आहे. अशी वेळ कोणावरही येऊ नये. घडलेल्या घटनेच्या बद्दल जाहीरपणाने शोक व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि प्रशासनाला, अधिकाऱ्यांना, नेते मंडळींना देखील माझी विनंती राहील, तुम्हीच आमचे सगळे करते करवीत आहात, तुम्ही प्रशासनाला आदेश द्या. सगळी मंडळी, सगळी पक्षाची मंडळी इथं आहेत, सगळ्यांना माझी विनंती राहील, ह्या प्रशासनाला धारेवर धरायचं असेल तर नेते मंडळी तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणाने राहा, आम्ही तुमचे आहेत, तुम्ही हे समजून घ्या. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे, तोंडी आता जगताप साहेब सांगू नका, तुम्ही काय करणार आहे, कालच्या घटनेचं झाडलं तुम्ही काय केलंय हेही सांगा, त्या मंडळींचं काय केलंय तेही सांगा, आणि ह्या पुढच्या काळामध्ये कसा बंदोबस्त करणार आहे हे इथं तोंडी सांगून आमच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना लेखी द्या. लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. करा अटक करायची, न्या, येतो आम्ही तुम्हाला. अधिक काय बोलणार नाही, वातावरण आपल्याला तापवायचं नाही, आपल्याला याच्यातला निर्णय आणि निकाल घ्यायचा आहे, रिझल्ट महत्त्वाचा आहे. म्हणून माझ्या भावना प्रशासनापर्यंत, नेते मंडळीपर्यंत पोहोचल्या असतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो, काहीही करा, पाया पडतो, पण याच्यातून मार्ग काढा. आमच्या ग्रामस्थ बंधू भगिनी माता माऊल्यांना वाचवा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
त्या जागी मी जरी असतो तरी पण माझीही भावना अशीच असती.
वा वा.
माझं जर का कुटुंब संकटामध्ये असतं तर माझाही असाच उत्स्फूर्त आवाज निघाला असता. ह्यामध्ये चुकीचं काही नाही, ते त्यांच्या मनातलं बोलतायत आणि ही खतखत गेल्या अनेक वर्ष चालू आहे ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या पंधरा पंधरा महिन्यांपासून मी शिरूर तालुक्यात नोकरी करतोय. ऑक्टोबर दोन हजार बावीस नंतर आज पहिल्यांदाच जांबूतमध्ये घटना घडलेली आहे. तर गेल्या दोन वर्षामध्ये न घडल्याचं कारण काय आहे, तर कुठेतरी आम्ही काहीतरी काम करतोय ह्याचा हा रिझल्ट आहे असं मला वाटतंय. सर्वात पहिल्यांदा मी माननीय निकम साहेब आणि गावडे साहेबांचं आभार मानतो, कारण की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये फक्त आमचे कान टोचण्याऐवजी चार मार्गदर्शक सूचना आम्हाला दिल्या आणि त्या आम्ही त्यांच्याकडून वेळोवेळी घेत असतो. आणि यापुढे सुद्धा माननीय वळसे पाटील साहेब, निकम साहेब, गावडे साहेब आणि अशोक बापू पवार यांच्यासोबत आम्ही सतत संवाद करत असतो. आणि जिथे जिथे पिंजऱ्याची मागणी आहे साहेब, यश गायकवाडच्या प्रकरणानंतर एकवीस जून पासून असं एकही कोणी मला सापडणार नाही की पिंजऱ्याची मागणी केली आणि आम्ही दिला नाही. ही पूर्णपणे आम्ही सगळ्या मागण्या मागण्या पूर्ण करू. राहिला जुन्या पिंजऱ्यांचा प्रश्न, ते आता काल बाह्य झालेले आहेत, आम्ही त्यांना रिटायर केलंय. नवीन पिंजऱ्यांची मागणी आम्ही केलेली आहे. पंधरा पिंजरे आपल्याकडे नवीन ऑलरेडी आलेले आहेत, येणारे पंचवीस पिंजरे अजून एका महिन्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे खटका पडत नाही ही आता ह्या पुढे कुठले कारण चालणार नाही. काल घटना घडल्यापासून आतापर्यंत दहा पिंजरे लावलेले आहेत, सगळ्या ठिकाणी बक्ष ठेवलेले आहेत, ड्रोननी सगळे चालू आपण तिथं ऑब्झर्वेशन करतोय. मी शब्द देतो आणि नुसता शब्द नाही देत, लेखी आश्वासन देतो की येणाऱ्या आठ दिवसामध्ये नरभक्षक बिबट्यासह जेवढे बिबटे मिळतील त्या पूर्ण वस्त्यांमधून ते पूर्ण पकडून आपण राज्याबाहेर पाठवण्याचा आपण प्रस्ताव तयार करतोय आणि त्यावर आपण वरिष्ठांची परवानगी घेतोय.
ऐका ना साहेब, समजा नाही कुठलं मग काय करणार तुम्ही?
ह्या घटना वारंवार घडू नये म्हणून आपण पिंपरखेडला बेस कॅम्प सुरू केलाय.
कुठली नाही ते पिंजऱ्यामध्ये जातीच नाही,
पिंपरखेडला आपण मागच्या वर्षी एक बेस कॅम्प सुरू केलेला आहे.
जातीच नाही.
त्या बेस कॅम्प मध्ये स्थानिक लोकांना घेऊन आपण एक त्यांना ट्रेनिंग देऊन, त्यांना रेस्क्यूचं ट्रेनिंग देऊन आपण त्यांना तिथं पूर्णपणे जनजागृतीचं काम आपण करतो. ती गाडी फिरत असतो चांदोखा, खातेमांड, जांबूत या पूर्ण त्रिकोणामध्ये ती गाडी आपली आपल्याला तुम्हाला रोज रात्री दिसत असेल, ती जनजागृती होते. ह्या जनजागृतीमुळे शाळांमध्ये सुद्धा आपण जनजागृती केली. लहान मुलांनी काय करावं, शिक्षकांनी काय करावं, पालकांनी काय करावं. जेव्हा जेव्हापासून ह्या तालुक्यात बिबट प्रवण क्षेत्र घोषित झालंय, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, प्रत्येक विभागाला काय काय सूचना दिलेल्या आहेत त्याची पण पत्र आपण प्रत्येक विभागाला दिलेली आहे. सगळ्या विभागांची आपल्याला मदत मिळते आणि त्या विभागांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र होऊन या संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. ही घटना झाली याच्याबद्दल वन विभागातर्फे मी माफी मागतो, पण येत्या आठ दिवसामध्ये जर का रिझल्ट नाही मिळाला तर मी इथं तुमच्या समोर उभा असेल, तुम्ही पाहिजे ती शिक्षा मला द्या.
साहेब, तुम्ही बोलले बरोबर आहे का इथं?